नमस्कार, मी स्मिता साबे तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आज मी तुम्हाला ब्रह्मकमळाला लागलेली कळी आणि उमललेले फूल हे दोन्हीही दाखवणार आहे. ही लालसर रंगाची जी दिसते आहे ती ब्रह्मकमळाला लागलेली कळी आहे. ही हळूहळू मोठी होत जाईल आणि त्यापासून मोठे ब्रह्मकमळाचे फूल तयार होईल. ब्रह्मकमळाचे फूल हे साधारणतः रात्री 10 नंतर उमलते. अगदी क्वचितच हे फूल काही ठिकाणी दुपारी देखील उमलते. हे फूल उमलल्यानंतर अगदी पांढरे शुभ्र दिसते. याच्या गाभाऱ्यात असंख्य असे परागकण असतात. हे फूल उमलताना पाहण्याचे भाग्य अगदी कमी लोकांना मिळते. असे मानले जाते की जे हे फूल उमलताना बघतात ते अगदी भाग्यवान असतात. ज्या घरात हे फूल उमलते तेथे पॉझिटिव्ह एनर्जी भरपूर प्रमाणात असते. या फुलाला धार्मिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचे मानले जाते. हे फूल मुख्यत्वे करून महादेवांना अर्पण केले जाते. फूल उमलल्यानंतर रात्री 12 वाजता याची पूजा केली जाते. अगदी शक्य नसेल तर तुम्ही 9-10 वाजता देखील याची पूजा करू शकता. या फुलाची पूजा करून त्यानंतरच हे फूल तोडावे आणि महादेवांना अर्पण करावे. हे फूल आपण आपल्या घरातल्या देव्हाऱ्यात देखील महादेवांना अर्पण करू शकतो किंवा एखाद्या मंदिरात देखील अर्पण करू शकतो. मुख्यत्वे करून श्रावण महिन्यातच हे फूल जास्तीत जास्त ठिकाणी उमलते. ज्यावेळी भगवान शंकर आणि गणपती बाप्पा या दोघांमध्ये युद्ध झाले आणि गणपती बाप्पा मृत पावले, त्यावेळी या ब्रह्मकमळाचा उपयोग करून त्यांनी गणपती बाप्पाला जिवंत केले अशी मान्यता आहे. ब्रह्मकमळ हे भगवान शिवशंकर यांचे अतिशय प्रिय असे फूल आहे. या फुलाचा वापर वेगवेगळ्या औषधी बनवण्यासाठी केला जातो. ब्रह्मकमळाचे झाड नेहमी घराच्या पुढच्या बाजूला लावावे, त्यामुळे घरात नेहमी पॉझिटिव्ह एनर्जी टिकून राहते. श्रावण महिन्यात भाविक आपल्या घरी आलेले फूल महादेवांच्या मंदिरात जाऊन अर्पण करतात आणि हे दृश्य बघून मन अगदी तृप्त होते. ब्रह्मकमळाची पूजा करताना सर्वात प्रथम गणपती बाप्पाची आरती करावी, त्यानंतर महादेवांची आरती करावी. आरती झाल्यानंतरच हे फूल झाडापासून वेगळे करावे आणि ओम नमः शिवाय असे म्हणून ते महादेवांना अर्पण करावे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.